नमस्कार बे पोट्ट्यो. भारतातल्या नामचीन उच्च शिक्षित 272 लोकांना राहुल गांधीले एक ओपन लेटर लिहिलं. त्या लेटरमध्ये म्हणते का भारतातल्या संवैधानिक संस्था म्हणजे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियासारख्या संस्थांची बदनामी राहुल गांधीनं करू नये. तर देशातलं पंतप्रधानानंतर एक मोठं पद आहे अपोजिशन लीडर, आणि राहुल गांधी हे देशाचे अपोजिशन लीडर आहे आणि अपोजिशन लीडरनं उचललेल्या प्रश्नाचे उत्तर संवैधानिक संस्थानं देणं गरजेचं आहे. बरं, हे कोण तोपचंद होय? 272 लोक जे आहे त्याच्यात 15 जज आहे, हे रिटायर्ड झाल्यावर बोंबलून राहिले. ठीक आहे. 14 राजदूत आहे, बाहेर देशात भारताचे अँबॅसिडर जे होते ते तिथं राहत होते, त्यानं लेटर लिहिलं. बरं, एका दमानं एवढ्याले लेटर लिहायची का गरज पडली? आणि एवढे लोक म्हणजेच देश आहे का? देशातल्या लोकांची डिमांड आहे, लीडर ऑफ अपोजिशन डिमांड करून राहिलं. आणि आमच्या ज्या काही शंका कुशंका आहे त्या इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानं सोडवणं गरजेचं आहे. इलेक्शन कमिशन ऑफ इंडियावर, ठीक आहे, जर कोणा आरोप केले तर मधात टोन मारते बीजेपीचे लोक, यायले टोन मारायची का गरज आहे? त्याच्यानंतर 123 नोकरशाह आहे, 133 भारतीय सैन्य दलातील वेगवेगळे लोक आहे, यायनं बाकायदा एक कॉमन लेटर लिहिलं. म्हणजे सगळे मिळून लिहिले का? ठीक आहे. हे लोक कोणी तिकडं त्याच्या संबंधातले आहे का? असू शकते, काही सांगता येत नाही. ठीक आहे. जर तुम्हाला एवढंच इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचा, ठीक आहे, उठाठेव करायची आहे तर तुम्ही इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला पत्र लिहायला लागत होतं. भारताची लोकशाही धोक्यात आली आहे, वारंवार पुरावे दाखवून राहिले. ठीक आहे, त्या पुरावे दाखवून सुद्धा समाधान करू शकत नाही आणि काही चोट्टे आरोप करते काय राहुल गांधी सुप्रीम कोर्टात काऊन नाही जात? तर मोदीनं 2023 एक कायदा केला आहे, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या विरोधात कोर्टात केस दाखल करता येत नाही, हे तुम्ही समजून घ्या. जनहित याचिका सुद्धा नाही करतायत. म्हणून ठीक आहे, राहुल गांधीले लिहिलेलं ओपन लेटर हे बरोबर आहे, तुमचं म्हणणं मानणं, तुम्ही खूप मोठाले शिकलेले लोक आहे, पण तुम्ही सत्तेसोबत जुळले आहे का? का तुम्हाला नोटिसा गिटिसा आल्या आहे का? तुमच्यावर दबाव आला आहे का तुम्ही राहुल गांधीले चिठ्ठी पाठवा? तर 272 लोक म्हणजे भारत नाही होत, इथं 140 कोटी जनसंख्येचा हा देश आहे. आम्हाला विचारा, लोकायले विचारा, सर्वसामान्य लोक तुम्हाला सांगन का इलेक्शन बॅलेट पेपरवर घ्यायला पाहिजे, इलेक्शनमध्ये पारदर्शकता असायला पाहिजे, SIR बंद व्हायला पाहिजे. ठीक आहे, निवड प्रक्रियेमध्ये निवडणूक पारदर्शक असणं गरजेचं आहे, तरच लोकशाहीवरचा भारतीय लोकांचा विश्वास कायम राहील, एवढं माझं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटते? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये कळवा.
धन्यवाद. ठीक आहे, राहुल गांधी जे मुद्दे मांडत आहे त्या मुद्दे, ठीक आहे, त्या मुद्द्याचं उत्तर फक्त इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानं द्यावं, एवढी मी ह्या ज्ञानेश बाबूले, ठीक आहे, विनंती करतो. नाही तर हे चोरापेक्षा कमी नाही आहे. ठीक आहे, सब मिलीभगत आहे आणि मस्त मोदी, अमित शाह आणि इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया मिळून या भारतातले इलेक्शन मॅनेज करत आहे. असे सर्व लोक नाही, मीच नाही, सर्व लोक आरोप करत आहे. म्हणून या भारताची लोकशाही वाचली पाहिजे असं मला वाटते. आणि हे 272 लोक म्हणजे देश नाही होय, त्याच्यामुळे याच्या चिठ्ठ्या फिट्ट्याले भारतातले लोक गिनत नाही. तुम्हाला तुमचं म्हणणं मांडायचा हक्क आहे, तो तुम्ही बजावला. पण हेच जर तुम्ही इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला सुप्रीम कोर्टाला लिहिलं असतं, त्याच्या न्यायाधीशाला लिहिलं असतं, तर थोडंसं बरं झालं असतं. अन भाऊ, माय का म्हणणं आहे, हे जे 272 लोक आहे, हे एवढे शिकले सवरले लोक आहे ना, यायनं मोदीनं अमित शहाले पत्र लिहायला लागत होतं का तुम्ही इलेक्शन कमिशन सारख्या संवैधानिक संस्था आणि ज्या स्वायत्त संस्था आहे, ज्या स्वतंत्र आहे, ज्याला स्वतःचे पॉवर आहे, या संस्थामध्ये इव्हन कोर्टामध्ये सुद्धा हस्तक्षेप करणं बंद करावं. हे लेटर लिहायची मोदीले आणि अमित शहाले लिहायची हिंमत यायले झाली नाही. ठीक आहे, मग तुम्ही राहुल गांधीलेच काऊन म्हणून राहिले? तुम्ही अमित शहा आणि मोदीले बी म्हणा, या देशाच्या चीफ जस्टिसले, सुप्रीम कोर्टाले बी म्हणा का तुम्ही सुमोटो ऍक्शन घ्या या इलेक्शनवर, जे महाराष्ट्रात वोटाची हेराफेरी झाली, जे बिहारमध्ये वोटाची हेराफेरी झाली, आणि मग बोमला म्हणा का बोमलाच आहे तर, तेव्हा तुम्हाला भारतातल्या लोकांना सलाम केला असता, सलाम. पण तुम्ही, ठीक आहे, तसं काही मानलं नाही. तुम्ही ज्यानं जो खोटं बाहेर काढून राहिला त्यालेच म्हणता चुप राहा. अरे लोकशाही बोलासाठी आहे, मुद्दे मांडासाठी आहे, चुकीचं काही असन तर त्याच्या विरोधात आवाज उचलण्यासाठी लोकशाही आहे. आणि लोकशाही भक्कम झाली पाहिजे याच्यासाठी तुम्ही काम करायला पाहिजे. तर तुम्ही लोकशाहीसाठी राहुल गांधीचं तोंड दाबायचा प्रयत्न करत आहे. आता काय या देशाचं काय भवितव्य राहील काही समजून नाही राहिलं बुवा. तुम्हाला काय वाटते खालतं कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.